स्वतःच्या ऐदीआळशी आणि चैनी वृत्तीला जाळून टाकणे म्हणजे जीवनातील काकडा आरती. आपल्या हिंदू धर्मात देवाला उठवण्यासाठी पहाटेच्या वेळी आरती करतात, त्यालाही काकडा आरती म्हणतात. म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील वाईट वृत्तींचा नाश करा, असे आवाहन ज्येष्ठ कीर्तनकार हभप संदीप महाराज यादव यांनी केले. खालापूर तालुक्यातील वावंढळवाडी येथील मारुती मंदिरात हभप कमलाकर काईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरा पौर्णिमा असा एक महिना पहाटे काकडा आरती कार्यक्रम सुरू होता. त्यांची सांगता कार्यक्रमात दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी उपस्थित वारकरी व ग्रामस्थांचे प्रबोधन करताना हभप संदीप महाराज बोलत होते. यावेळी देवीच्या देवाच्या मूर्तीला महिला भगिनी यांनी काकड्याने ओवाळले. त्यानंतर दीपोत्सव साजरा करण्यात आला. गावातील व पंचक्रोशीत महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हभप सौ योगिता रोशन पंदेकर यांनीही काकडा आरती का करावी, काकडा आरतीला धार्मिक आणि शास्त्रीय कारण यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट राजेंद्र मोरे, हबप रमेश महाडिक, हबप अरुण दळवी, पत्रकार अर्जुन कदम यांचेही मार्गदर्शन झाले. एक महिना कार्यक्रमाचे नियोजन गावातील तरुण मंडळ यांनी रामदास काईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली केले. महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. आरतीमधील काही आरत्या संत एकनाथ महाराज आणि संत तुकाराम महाराज यांनी रचल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.